नमस्कार. ईश्वरी माझी होती, ईश्वरी माझी आहे आणि ईश्वरी ही माझीच राहणार, असं राकेश येऊन थेट आता ईश्वरीच्या आईजवळ म्हणत असतो. त्याच वेळेला ईश्वरीची आई म्हणत असते, राकेशजी प्लीज असं काही बोलू नका, कारण तुम्हाला चांगलंच कळतंय, एखाद्या स्त्रीचं लग्न झालं की तेच तिचं आयुष्य असतं, त्यानंतर तिला आपण कोणत्याही पद्धतीने बदलू शकत नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो आई असं काय करताय तुम्ही, जरा विचार करा ना माझा, खरंच माझं ईश्वरीबरोबर लग्न ठरले म्हटल्यावर मी किती खुश झालो होतो. त्यावर लगेचच आता मागून नम्रता येते आणि म्हणत असते, राकेशजी प्लीज हात जोडते तुमच्यासमोर, आजपर्यंत कधीही तुमचा अपमान केला नाही आणि मला करायचा सुद्धा नाहीये, पण जर तुम्ही तुमची हद्द पार करत असाल तर माझा नाईलाज होईल आणि मला शेवटी तुमचा अपमान करावा लागेल. त्यावर मात्र आता थेट राकेश म्हणत असतो, अहो नम्रताजी असं काय करताय तुम्ही, जरा तरी विचार करा ना, खरंच माझं ईश्वरीवर किती प्रेम होतं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, राकेशजी तुमच्याबद्दलच्या काही गोष्टी कळल्यात मला, त्यामुळे तुम्ही मला तर ईश्वरीबद्दल तुमचं प्रेम आहे याबद्दल बोलूच नका. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, नम्रताजी तुम्हाला जे काही कळलंय ना ते सगळं खोटं आहे, तुम्ही त्यावर विश्वास ठेवू नका. त्यावर मात्र आता थेट राकेशला शेवटी नम्रता म्हणत असते, कशावर विश्वास ठेवायचा आणि कशावर नाही यावर तर तुम्ही बोलूच नका, मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुम्ही यापुढे माझ्या येशूला त्रास देण्याचा विचार करू नका. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, नाही नम्रताजी, मी माझ्या ईश्वरीला कधीच विसरू शकत नाही. आज इतके दिवस झाले पण ईश्वरीजींना पाहिलं सुद्धा नाही, खरंच मला असं वाटतंय कधी त्यांना एकदा पाहतोय. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून चालते व्हा आणि जर नाही गेलात ना शेवटी मला तुमच्या विरोधात पोलिसात तक्रार करावी लागेल. त्यावर राकेश म्हणत असतो, नम्रताजी खरंच तुम्ही एवढ्या माझ्याशी कडक वागाल असं कधी वाटलं नव्हतं, पण आज अक्षरशः तुम्ही माझं मन तोडलं, असं बोलून राकेश तिथून चालता पडतो. आणि अशातच आपण पाहतोय घडल्याप्रमाणे सगळा काही प्रकार असा असतो की पुढे नम्रताला तिची आई म्हणत असते, नम्रता काय ग, काय करायचं आता, हे राकेशजी तर आपल्या ईश्वरीच्या मागावरच आहेत, त्यांना कितीही समजवलं तरी त्यांना समजून येत नाहीये. त्यावर नम्रता म्हणत असते, आई तू नको काळजी करू, नेमकी सिच्युएशन कशी हँडल करायची आहे ना हे मला चांगलंच कळतं. या राकेशजींना मी आता समजावलंय ना ते नक्कीच यापुढे आपल्या येशूच्या मार्गामधना साईडला होतील. अशातच आपण पाहतोय आता ईश्वरीचे बाबा तिथे इशारा करून थेट सुप्रियाला बोलवत असतात. लगेचच आता सुप्रिया तिथे जाते आणि ते म्हणत असतात, मला असं म्हणायचं आहे. सुप्रिया म्हणत असते, अहो बोला, मला ऐकायला येतंय. आणि अशातच आता शेवटी सांकेतिक भाषेमध्ये ईश्वरीच्या वडिलांनी सुप्रियाला काहीतरी सांगितलेलं असतं. ते ऐकून मात्र आता सुप्रियाला खूपच मोठा धक्का बसतो. सुप्रिया लगेचच आता नम्रताला म्हणत असते, नम्रता अगं हे सगळं असं आहे. त्यावर नम्रता म्हणत असते, आई मला हे सगळं आधीपासूनच माहिती आहे, तुला उगाचच त्रास होईल म्हणून तुला काही सांगितलं नाही. त्यावर आता सुप्रिया म्हणत असते, म्हणजे हे राकेशजी खरंच एकदम फालतू आहेत तर. त्यावर आता नम्रता म्हणत असते, हो खूपच फालतू, आपण यांना ओळखायला खूप मोठी चूक केली. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी ईश्वरीचा फोन नम्रताला आलेला असतो आणि नम्रता म्हणत असते, काय ग ईशू, शेवटी तुला आमची आठवण आली म्हणायचं. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई असं काय बोलतेस तू, आठवण न यायला काय प्रॉब्लेम आहे सांग, का नाही येणार मला तुझी आठवण. त्यावर लगेचच आता नम्रता शेवटी बोलत असते, काय ना ईशू, तू तुझ्या संसारामध्ये सुखी राहा, फक्त एवढंच आलंय आम्हाला. आणि अशातच आता सुप्रिया म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू. त्यावर लगेचच आता नम्रता हळूच ईश्वरीला म्हणत असते, ईश्वरी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, बोल ना ताई. आणि लगेचच आता नम्रताने घडलेला सगळा काही प्रकार ईश्वरीला सांगताच ईश्वरी म्हणत असते, ताई त्या नालायक माणसाला पुन्हा आपल्या दारात सुद्धा उभं करू नको, त्याची काय लायकी आहे ना ते मला कळलंय, त्याने अंजलीताईंना कमी त्रास दिलेला नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता नम्रता म्हणत असते, हो मला सुद्धा माहिती आहे, मला आकाशने सगळं काही सांगितलंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, अरे वा ताई, म्हणजे तुझं आणि आकाश सरांचं जुळतंय म्हणायचं. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, अगं ईशू असं काहीच नाहीये, एक फक्त मित्रत्वाच्या नात्याने त्यांनी मला सगळं शेअर केलंय. त्यावर लगेचच आता ईश्वरीला शेवटी असं म्हणावं लागतं की हो मला माहिती आहे तुमचं मित्रत्व किती स्ट्रॉंग आहे ते. आणि लगेचच नम्रता हसू लागते. इकडे आपण पाहतोय आता वल्लरीने लावण्याला असं म्हटलेलं असतं, हे बघ लावण्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जरी या अर्णवशी लग्न झालं नसेल तर तू नर्वस होऊ नको, पण लवकरात लवकर तुला तुझी गुड न्यूज मिळणार आहे. अर्णव स्वतःहून म्हणेल तुला की लावण्या मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. त्यावर लावण्या म्हणत असते, अहो मामी हे ऐकण्यासाठी मी आतुर झाली आहे. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, असशील झाली आतुर, पण लक्षात ठेव तुला फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की शेवटी आपण दोघी एक आहोत ना, आणि जर दोघी एकत्र राहिलो ना तर लवकरात लवकर या घरात राज्य करू. त्यावर लगेचच आता ही जी लावण्या असते मनातल्या मनात म्हणत असते, ए वल्लरी मामी, तुला या घरातील सगळी प्रॉपर्टी बळकवायची आहे ना, पण ऑलरेडी SRच्या मनामध्ये माझी जागा निर्माण झाली का या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण तर मीच होणार आहे.
तुला तर फाट्यावर मारून घरातून हाकलून देईन मी, कारण तुझ्यासारखी बाई जर या घरात राहिली तर येत्या काळामध्ये मला हाकलून तू नक्की नवीन कोणती मुलगी आणण्याचा विचार करशील. त्यापेक्षा तुला हाकललं तर मला खूपच सोयीस्कर पडेल. आणि अशातच आता शेवटी वल्लरी म्हणत असते, काय गाय लावण्या कुठे हरवलीस तू? त्यावर लगेचच लावण्या भानावर येत म्हणत असते, काय नाही मामी, ते असंच जरा काम होतं म्हणून. त्यावर वल्लरी म्हणत असते, मी सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेव, लवकरच तुझे दिवस पालटणार आहेत. आणि अशातच आता थेट लावण्या वल्लरीला thank you so much म्हणते. आणि अशातच आपण पाहतोय वल्लरी फोन ठेवत असते, त्याच वेळेला तिथे तिचा नवरा आलेला असतो. तो म्हणत असतो, वाह, म्हणजे अजूनही षडयंत्र सुरू आहेत तर. त्यावर वल्लरी म्हणत असते, तुम्ही गप्प बसा, तुम्ही नेमके कसे प्रत्येक वेळेला येता हो. आणि अशातच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, का गं ही बेडरूम फक्त तुझी नाही आहे, इथे मी येऊ शकतो. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, हो येऊ शकता, पण एक वेळ असते, मी फोनवर बोलते ना, आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला फोनवर बोलताना इथे याची काय गरज होती? आता मला सांगा काय ऐकलं तुम्ही? त्यावर तो म्हणत असतो, मी काहीही ऐकलं तरी त्याने तुला काय फरक पडणार आहे? तू हाय तशीच वागणार ना, त्यात काही तुझ्या बदल होणार नाहीये. शेवटी लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना त्यासाठी तुला एक दिवस खूप मोठी किंमत भोगावी लागणार आहे. त्यावर लगेचच वल्लरी म्हणत असते, गप्प बसाओ, तुमच्यासारख्या नवऱ्याबरोबर राहून इतके दिवस मी जी काही किंमत मोजते ना ती काही चुकलेली नाहीये. असं बोलून आता थेट वल्लरीने या अर्णवच्या मामाला दुखावलेलं असतं. त्यावर लगेचच तो म्हणत असतो, काय करू मी, माझं फुटकं नशीब, तुझ्यासारखी बायको माझ्या पदरी पडली. आणि अशातच आता वल्लरी म्हणत असते, काय म्हणालात तुम्ही? त्यावर लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, अगं ते जाऊ दे, चल आज दुपारच्या जेवणाचं बघ. त्यावर वल्लरीचे डोळे बघण्यासारखे असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.